Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. लवकरच आता नवरात्रीला सुरुवात होणार आहे, त्यासाठीच आज आपण उपवासाला चालणारे गूळ शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. हे लाडू फक्त दोनच साहित्यापासून तयार होतात, शिवाय अतिशय पौष्टिक आणि चवीला अप्रतिम लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन ते तीन महिने तरी हे लाडू आरामशीर टिकतात. थेंबभरही तुपाचा वापर न करता हे लाडू आपण बनवणार आहोत. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो चिरलेला गूळ. सर्वात आधी गॅसवर एक पॅन ठेवून त्यात हे संपूर्ण शेंगदाणे टाकायचे आणि मंद गॅसवर याला खरपूस भाजून घ्यायचं. हे शेंगदाण्याचे लाडू आपल्याला जास्त दिवस टिकवायचे असतील तर शेंगदाणे चांगलं भाजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. अगदी खमंग भाजायचे, कच्चे ठेवायचे नाही. जर तुम्ही शेंगदाणे कच्चे ठेवले तर लाडू खमंग होणार नाही आणि लवकर ते वास धरू शकतात आणि मग ते जास्त दिवस टिकणार पण नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हे लाडू फायदेशीर आहे, कारण शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं आणि त्यासोबतच गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं. त्यामुळे उपवासामध्ये रोज जरी हा एक लाडू खाल्ला तर भरपूर पौष्टिक घटक आपल्या शरीराला मिळतात. आणि तुम्ही साहित्य पण बघितलं ना, फक्त दोनच साहित्य आपल्याला लागतात. अगदी स्वस्तात असे हेल्दी लाडू हे तयार होतात. गॅसची फ्लेम मंद ते मध्यम ठेवूनच दहा ते बारा मिनिटे याला भाजून घ्यायचं. शेंगदाणे आता छान भाजले गेले आहे. शेंगदाणे भाजताना मी गॅस अजिबात मोठा केला नाही. व्यवस्थितपणे हे शेंगदाणे आता भाजून झाले आहे. अशाच रंगावर शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊ. नंतर एका ताटात हे शेंगदाणे काढून घ्यायचे आणि पूर्णपणे हे शेंगदाणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे आता थंड झाले आहे. बघा, ते इतके छान भाजले गेले आहे की पटकन त्याची सालं पण निघतायत. आता साली सकट हे शेंगदाणे आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकूयात. तुम्हाला जर याची सालं काढायची असेल तर तुम्ही काढू शकता आणि मिक्सरला हे जाडसर फिरवून घ्यायचे आहे. हे आता आपण एका ताटात काढून घेऊयात आणि बाकी शेंगदाणे पण आपण असेच मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे सर्व शेंगदाणे आता आपण मिक्सरला फिरवून घेतले आहे. त्यात आता हा चिरलेला सर्व गूळ टाकून घ्यायचा आणि याला चांगलं मिक्स करायचं. फक्त इतकं लक्षात ठेवायचं, हे लाडू करण्यासाठी गूळ पावडर वापरायची नाही, कारण त्यात मॉइश्चर नसतं, त्यामुळे लाडू असे वळले जात नाही.
व्यवस्थितपणे याला यात मिक्स करायचं. यात आपण चिरलेला गूळ टाकला तरी पण याच्या यात गाठी आहेत, त्याला बाइंडिंग व्यवस्थित येत नाहीये. मिश्रण असं कोरडं कोरडं वाटतंय. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये हे मिश्रण थोडं थोडं करून मिनिटभरासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे बघा, मिक्सरला हे मिश्रण फिरवल्यामुळे याला छान बाइंडिंग यायला लागली आहे, म्हणजे लाडू याचा वळला जातोय. सर्व मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता याचे लाडू वळून घ्यायचे. मध्यम साईजचे हे लाडू करायचे. गुळाचा ओलावा असतो, चिकटपणा असतो, शिवाय शेंगदाण्यामधून तेल रिलीज होतं, यामध्ये हे लाडू वळले जातात. त्यामुळे तूप घालायची यात अजिबात गरज नाही. हे बघा, फक्त अर्ध्या मिनिटात हा लाडू वळले गेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू करून घेणार आहोत. हे बघा, सर्व लाडू मी इथे तयार करून घेतले आहे. किती सुंदर हे लाडू तयार झाले आहेत. मी नवरात्रीसाठी हे लाडू आता जरी करून ठेवले तरी ते अजिबात खराब होणार नाहीत. दोन ते तीन महिने आरामशीर टिकतात आणि उपवासात रोज जरी हा एक लाडू खाल्ला तरी पुरेसा आहे. त्यासाठी घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.